नमस्कार, Rupali Indian food तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बघतोय akshay tritiya विशेष vidarbh मध्ये घरोघरी बनवले जाणारे kanhole. तर एकदम पारंपरिक पद्धतीची जुनी चालत आलेली रेसिपी आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर कान्होल्याचं जे सारण असतं ते गव्हाच्या पिठीपासून बनवलं जातं. तर त्यासाठी इथे आपण 1 किलो गहू घेतले आहे. गहू इथे मी छान निवडून घेतले आहेत. त्यानंतर आपल्याला ते 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर इथे एक वेळा आपण हे स्वच्छ धुवून घेऊ. त्यानंतर आपल्याला यामधलं एक्स्ट्रा पाणी काढून घ्यायचं आहे. नंतर एका चाळणीवर आपल्याला हे गहू निथळत ठेवायचे आहे, जेणेकरून त्यामध्ये एक्स्ट्रा पाणी असेल तर ते निघून जाईल. तर इथे लक्षात ठेवायचं आपल्याला फक्त यामधलं पाणी निथळून घ्यायचं आहे, बाकी आपल्याला गहू जास्त कोरडे करायचे नाही आहेत. यामध्ये थोडासा ओलसरपणा हा हवाच. त्यानंतर आपल्याला एक सुती कॉटनचा कपडा घ्यायचा आहे आणि आपण जे ओले केलेले गहू आहेत ते आपल्याला यावरती घालून घ्यायचे आहेत आणि 2 ते 3 तासासाठी आपल्याला हे बांधून ठेवायचे आहेत. असं केल्यामुळे काय होते तर गव्हाची जी साल आहे ती निघायला पटकन मदत होते. आता 2 ते 3 तासानंतर आपण जे बांधून ठेवलेले गहू आहेत ते मोकळे करून घ्यायचे आणि अर्धा तास आपल्याला छान हे सोकवून घ्यायचे आहेत. सोकल्यानंतर आपल्याला नंतर हे छान आपल्याला गिरणीवरून दळून आणायचे आहेत. आता पीठ दळून आणताना आपल्याला हे थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे, एकदम बारीक दळून आणायचं नाहीये. त्यानंतर यामधली जी गव्हाची साल आहे ती आपल्याला वेगळी करायची आहे आणि पिठी जी आहे ती वेगळी करायची आहे. तर चाळणीने चाळून घेतलं तर ते तसं वेगळं होणार नाही. त्यासाठी काय करायचं, एक सुती कॉटनचा पतला असा कपडा घ्यायचा आहे आपल्याला आणि आपलं जे पीठ आहे ते यावरती घालून घ्यायचं आणि थोडं थोडं हाताने आपल्याला ते असं चाळून घ्यायचं आहे. याने छान जी आपली गव्हाची साल आहे ती वरती राहते आणि खाली जी आहे ती पिठी राहते. तर इथं बघू शकाल खूप छान अशी पांढरं शुभ्र आपल्याला पिठी मिळालेली आहे. तर अशाच पद्धतीने सगळी पिठी आपल्याला ही चाळून घ्यायची आहे. तर इथे खूप छान अशी पांढरं शुभ्र आपल्याला गव्हाची पिठी मिळालेली आहे. एक वेळा वाटीने मोजून घेऊ. तर 4 वाटी ही गव्हाची पिठी आहे. त्यासाठी आपल्याला 3 वाटी ही बारीक केलेली साखर लागणार आहे. सोबतच एक मोठा वाटी किसलेलं सुकं खोबरं, 1 चमचा विलायची पावडर आणि 10 ग्रॅम इथे मी चारोळी घेतली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, गव्हाची जी पिठी आहे कढईमध्ये घालून आपल्याला छान ही थोडासा हलका बदामी कलर येईपर्यंत परतून घ्यायची आहे. तर इथे साधारण 2 ते 3 मिनिट ही छान आपण परतून घेऊ. आता थोडासा हलका बदामी कलर आला म्हणजे समजून जायचं की आपली पिठी ही भाजून तयार झालेली आहे. आता ही संपूर्ण आपल्याला थंड करून घ्यायची आहे. आता ही आपण एका ताटामध्ये काढून घेऊ आणि साईडला थंड होण्यासाठी ठेवून देऊ. नंतर सेम त्याच कढईमध्ये सुकं किसलेलं खोबरं घ्यायचं आहे. हे सुद्धा आपल्याला हलका बदामी कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर इथे आपलं जे किसलेलं खोबरं आहे हे सुद्धा परतून झालेलं आहे. हे सुद्धा आपण जे आधी पिठी भाजली होती त्यामध्येच काढून घ्यायचं आणि छान मिक्स करून हे थंड होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं. आता पिठी जी आहे संपूर्ण थंड झालेली आहे. यामध्ये आपल्याला आता बारीक केलेली साखर घालून घ्यायची आहे. गरम असताना आपण घातली म्हणजे त्याला पाणी सुटेल आणि त्याचे गोळे होतील, म्हणून थोडंसं थंड झाल्यानंतरच पिठी साखर घालायची आणि छान मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये घालायची आहे विलायची पावडर आणि चारोळी. हे सुद्धा आपल्याला यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथं एकदम चविष्ट असं आपलं कान्होल्याचं जे सारण आहे बनवून तयार झालेलं आहे. तुम्ही डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि हवं तेव्हा याचे kanhole बनवू शकता. चला तर मग आता आपलं सारण बनवून तयार आहे. आता आपल्याला कान्होल्याचं जे वरचं आवरण आहे त्याची कणिक मळून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी 1.5 वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा आपल्याला सुरुवातीला छान असा चाळून घ्यायचा आहे. त्यानंतर 1.5 वाटी मैद्यासाठी आपल्याला अर्धी वाटी हा रवा घ्यायचा आहे आणि हा सुद्धा आपल्याला यामध्ये छान चाळून घ्यायचा आहे. आता हे दोन्ही पीठ आपण जे चाळून घेतले छान एकत्र मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर आपलं कान्होल्याचं जे आवरण आहे छान खुसखुशीत व्हावं यासाठी इथे 3 चमचे कडकडीत तेलाचं आपल्याला मोहन घालायचं आहे आणि हे सुद्धा यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं. आता थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला याची छान अशी कणिक मळून घ्यायची आहे. जास्त पातळही करायची नाही आणि जास्त घट्ट पण नाही, मीडियम आपल्याला अशी इथं कणिक मळून घ्यायची आहे. तर इथे कणिकसुद्धा आपली मळून तयार झालेली आहे. थोडीशी रेस्ट होण्यासाठी आपल्याला 2-3 मिनिट हे साईडला ठेवून द्यायची आहे. तर याच्यावर झाकण ठेवून आपण 2-3 मिनिट साईडला ठेवून देऊ. आता काही मिनिटांनंतर आपण जी भिजवलेली कणिक आहे त्यामधली अर्धी कणिक आपल्याला घ्यायची आहे. अर्ध्या कणकेवर झाकण ठेवून द्यायचं आणि जी अर्धी कणिक आपण तोडलेली आहे त्यामधले छोटे छोटे असे तुकडे करायचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आणि मिक्सरला काही सेकंद आपल्याला फिरून घ्यायचं आहे, थोडंसं सॉफ्ट होईपर्यंत. असं केल्यामुळे काय होतं तर कान्होल्याची जी पुरी आपण लाटणार आहोत ती जास्त कडक पडत नाही, ती सॉफ्टच राहते. तर इथे छान एक वेळा ही कणिक आपण पुन्हा मळून घेऊ आणि छान याचा एक गोळा घेऊन आपल्याला याची छान गोलसर अशी पुरी लाटून घ्यायची आहे. तर पुरी जास्त पातळही लाटायची नाही आणि जास्त जाड पण ठेवायची नाही, मीडियम कन्सिस्टन्सीची आपल्याला इथं पुरी लाटून घ्यायची आहे. तर इथे छान अशी पुरी मी लाटून घेतलेली आहे. बाकीची उरलेली जी कणिक आहे त्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे, नाहीतर ती जी कणिक आहे ती आपली कडक पडू शकते. तर इथे मस्त अशी छान पुरी मी लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला घ्यायचा आहे करंजीचा साचा. यावरती आपण kanhole बनवणार आहोत. तर जी लाटून घेतलेली पुरी आहे ती यावरती मध्यभागी ठेवून घ्यायची आणि याच्या ज्या कडा आहेत त्याला पाणी लावून घ्यायचं. ते पाणी लावणं खूप गरजेचं आहे. जेव्हा आपण karanji किंवा kanhole बनवतो तेव्हा साईडनं असं पाणी लावून घ्यायचं, नाहीतर जेव्हा आपण ते बनवल्यानंतर तेलामध्ये तळायला सोडतो तर ती तेलामध्ये सुटू शकते. तर सुरुवातीला याला पाणी लावून घ्यायचं आणि आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं सारण हे भरून घ्यायचं आहे. तर इथे 2 चमचे मी सारण यामध्ये भरून घेणार आहे आणि छान आपल्याला ही karanji आता बंद करून घ्यायची आहे. थोडंसं हलक्या हाताने सारण जे आहे आपल्याला असं थोडंसं प्रेस करायचं आहे आणि लगेचच जो करंजीचा साचा आहे बंद करून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित सर्व बाजूनी छान हा बंद करून घ्यायचा. तर उरलेला जो कणकेचा भाग आहे तो अशा प्रकारे तोडून घ्यायचा आहे आणि एक वेळा आपल्याला साचा छान आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. तर इथं मस्त असा आपला कान्होला बनवून तयार होतो. तर इथे तुम्ही बघू शकाल मस्त आपला जो कान्होला आहे बनवून तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने जे राहिलेले kanhole आपल्याला बनवून घ्यायचे आहे. तर आपण जे सारण बनवलं होतं ते 1 किलोचं होतं, तर मी इथे फक्त अर्धा किलोचं सारण वापरत आहे. तर अर्धा किलोचेच kanhole मी बनवणार आहे. तर इथे सर्व kanhole मी बनवून तयार केलेले आहेत. तर kanhole आपण जेव्हा सुरुवातीला बनवतो तर त्याच्यावर थोडासा ओलसर कपडा ठेवायचा, जेणेकरून ते पटकन सुकत नाहीत. तर अर्धा किलोच्या सारणामध्ये कमीत कमी 20 ते 25 kanhole हे बनवून आरामात तयार होतात.
तर आता इथे सोबतीलाच मी तेल तापायला ठेवलं होतं. तेल छान तापलंय. थोडंसं मीडियम गॅसवर आपल्याला हे kanhole तळून घ्यायचे आहेत. तर इथे सुरुवातीला मी 5 ते 6 kanhole एका वेळी सोडून घेणार आहे आणि छान हे तळून घेणार आहेत. तर दोन्ही साईडने आपल्याला हे kanhole छान तळून घ्यायचे आहे आणि जे राहिलेले kanhole आहेत ते सुद्धा अशाच पद्धतीने तळून घ्यायचे. तर आतून मस्त पारंपरिक पद्धतीने बनवलेलं असं चविष्ट सारण आणि बाहेरून मस्त असे खुसखुशीत kanhole खायला खूपच अप्रतिम लागतात. तर या अक्षय तृतीयेला तुम्ही अशा प्रकारे नक्की बनवून बघा. तर इथे सर्व आपले kanhole छान असे तळून झालेले आहेत. तर आजची ही कान्होल्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर या अक्षय तृतीयेला नक्की बनवून बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.